महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक कुटुंबांचे मोठे नुकसान झाले असून त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढे करत Association of Medical Consultants Pune यांनी अवघ्या चार दिवसात जवळपास दोन लाख रुपयांची मदत जमा केली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पलसेवाडी आणि बोपोली या गावांवर अलीकडच्या अतिवृष्टीमुळे आणि सीना नदीच्या पुरामुळे मोठं संकट आलंय. शेकडो कुटुंब विस्थापित झाली तर जनजीवन विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची संघटना Association of Medical Consultants Pune यांनी एक संवेदनशील शेजारी या नात्यानं मदतीचा हात पुढे केला आहे. एएमसी पुणेने अवघ्या चार दिवसात अत्यावश्यक साहित्य आणि रोख रक्कम जमा केली. या उपक्रमाला हडपसर मेडिकल असोसिएशनने देखील मोलाची साथ दिली आहे. एएमसीचे अध्यक्ष doctor Hanumant Sale, secretary doctor Roshni Kavale, खजिनदार डॉक्टर चेतन म्हस्के, नियोजित अध्यक्ष डॉक्टर साधना धर्माधिकारी, उपाध्यक्ष डॉक्टर विजय पवार, एच एम एचे अध्यक्ष डॉक्टर मनोज कुंभार आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. मदतीच्या किटमध्ये टूथब्रश, टूथपेस्ट, अंगावरील कपड्यांचं साबण, खाद्यतेल, साखर, गव्हाचे पीठ, डाळ, तांदूळ, चहा पावडर, दूध पावडर, शेंगदाणे, मीठ अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करण्यात आला. एकूण शंभर किट्स तयार करण्यात आले. तसेच दोनशे उच्च दर्जाची ब्लँकेट्स खरेदी करण्यात आली. दिनांक एक ऑक्टोबर रोजी हे साहित्य प्रत्यक्ष गावी पोहोचवून सुमारे दोनशे कुटुंबांना मदतीचे वाटप करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिकांनी पुणे जिल्ह्यातील डॉक्टरांनी दिलेल्या मदतीचे मनापासून कौतुक केले. एएमसी पुणे कार्यकारिणी, सर्व सभासद, हडपसर मेडिकल असोसिएशनचे सभासद आणि या उपक्रमासाठी हातभार लावणारे सर्व दानशूर यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. विशेष म्हणजे या संपूर्ण उपक्रमाचे नियोजन निखिल शिंदे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने काटेकोरपणे केले, ज्यामुळे मदत योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी पोहोचली. पूरग्रस्त बांधवांना लवकरात लवकर स्थैर्य लाभो, त्यांच्या जीवनात पुन्हा प्रकाशमान दिवस यावेत अशा सदिच्छा संस्थेने दिल्या.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.